घरच्या घरी शेतातून भाजी आणून आजीने बघा किती छान भाजी केलेली आहे. तुम्ही पण अशी भाजी बनवा, गावाकडची चव आहे. आजींचा हा व्हिडिओ नक्की बघितला तर तुम्ही पण अशी भाजी बनवू शकतात, कारण की आजीने एकदम कमी साहित्यामध्ये बनवलेली आहे.
नमस्कार सर्वांना. बघा, आज आजी करणार आहे आपल्यासाठी मेथीची भाजी एकदम झटपट. बघा कशा खोडायची पद्धत आहे त्यांची. फक्त मोरचे शेंडे खुडले का लगेच खाली टाकून देता. ही आपली शेतातली भाजी त्यांनी ताजी ताजी उपटून आणली होती. आता सकाळी ती भिजत ठेवली होती, म्हणजे पाण्यामध्ये तहादार झाली होती. आणि याच्यानंतर आता लगेचच भाजी बघा कशा करताय. कमी साहित्यामध्ये व कमी वेळेमध्ये तुमचा टाईम पण वाचेल आणि गावाकडची चवही खायला पण एकदम छान भाजी बनवतात. निसून बघा कशी घेत आहे आजी. आता ना भाजी निसून घेतल्यामध्ये ना त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलंय. भाजी तहादार होते हा ना आजी, पाणी टाकून घेतलं. कढईमध्ये आता त्यांनी ना थोडासा आजीनी लसूण घेतलेला आहे बारीक तुकडे करून. आणि आता चुली बघूया कशी भाजी होती आजींच्या हातातून. आता जास्त कढई तापल्यामुळं ना आजी बघा अंदाजानुसारच ना तेल टाकताय. एकदम छान अशी भाजी होणार आहे. आजीला म्हणलो काही विषय नाही, आरामात होऊ द्या, झटपट करू नका, आरामात होऊ द्या, तितकी छान भाजी होईल. बघूया आजींच्या हाताची भाजी. जास्त लसूण जळाला, कढई जास्त टाइम वर होते ना आपली जाळामध्ये. जिरे टाकले आता अर्धा चमचा. लगेच आजीने भाजी उचललेली आहे आता. तेलामध्ये आपल्याला भाजी काय थोड्या वेळ परतून द्यायची ती बारीक होईपर्यंत. परतून दिल्यानंतर ना आजीने थोडं पाणी ओतले त्याच्यामध्ये आता, म्हणजे लवकर लवकर अशी शिजून निघली पाहिजे. पाणी वाटतात मग त्याच्यानंतर बघूया भाजी कशी घालताय. कालवण म्हणजे गावाकडचं चुलीवरती मेथीची भाजी होऊ राहिली आता.
भाजीमध्ये आता दळून आणणार म्हणजे ते मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि थोड्याशा 10-20 चांगल्या लाल मिरच्या आहेत त्या तळायला आणि वरून शेंगदाणे टाकले. थोडंसं पाणी टाकून ते ना गट करून घेणार हा ना आजी. मग मसाला आपला दळून आणणार आहे. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे मिरच्या आणि शेंगदाणे. आता लगेचच बघा भाजी टाकताय भाजीमध्ये. रस्सा भाजी आपली मेथीची एकदम खायला पण छान आणि घट्ट लागते हा ना आजी.
हे सर्व टाकल्यानंतर ना आता भाजी फक्त ना आपल्याला 5 ते 10 मिनटं चांगली उकळून द्यायची. आता आजी 4 माणसापुरती भाजी नाही, त्याच्यामध्ये थोडंसं अंदाजानुसार पाणी वाढवत आहे, पण भाजीला खूप चव येणार आहे. आरक उतरतो भाजी जास्त वेळ उकळल्यावरती, मग खायला पण भरपूर छान लागते ना, असं आजींचं म्हणणं असतं. आता ही चुलीवरची गावची भाजी आजी अंदाजानुसारच भाजी करतात, मीठ अन तेल आणि ते टाकतात तरी भाजीला काय भाजी ना आळणी होते ना खारट होते, पण म्हणूनच आजींचा अनुभव जवळजवळ 60 वर्षाचा आहे. व्हिडिओ बघत जा आजींच्या. आता काय आपण 5-10 मिनटं उकळून देऊ. भाजी उकळलेली आहे आता छान अशा प्रकारे शेतातून ताजी ताजी भाजी आणून आणि लगेच आजींनी केली. खायला पण खूप छान लागणारी भाजी. आता त्यांना सोमवारचा उपवास आहे त्याच्यामुळे ते खाणार तर नाही, ते खिचडी बिचडी फराळ किंवा साबुदाणा खिचडी खाई, त्याच्यामुळे आता आता 4 माणसापुरती छान भाजी आहे. आणि आजींचं लगेचच इकडे पीठ मळायचं काम चालू आहे. जर तुम्ही अशी मेथीची भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.